नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. अबब सिकंदर शेख पडला मित्रांनो. बेळगाव कुस्ती मैदान तेरा तीन दोन हजार पंचवीस रोजी बेळगाव कुस्ती मैदान पार पडला आणि बाराशे कुस्ती आणि तुफानी कुस्ती लागले मित्रांनो. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख विरुद्ध
हो.
आज अ, इतिहास बदललेला आहे बेळगावच्या धर्तीमध्ये आणि विशाल हरियाणा जिंकलेला आहे.
वरती विशाल बंधूने सिकंदर शेख वरती विजय मिळवला आणि एक तुफानी कुस्ती बघायला भेटले मित्रांनो. आणि आयोजक पंचांनी असं सांगितलं मित्रांनो, इतिहास बदलला, इतिहास बदलला नाही मित्रांनो, इतिहास घडला आणि इतिहास बदलण्याची ताकद पाहिजे मित्रांनो. तर विशाल बंधूने एक तुफानी पहिला भारताचा एक नंबर जोडचा पैलवानला चित केलं मित्रांनो. बेळगाव कुस्ती मैदान, हा कुस्ती मैदान मध्ये एक विशाल बंधू पैलवान हरियाणाचं नाव पूर्ण दुनियामध्ये गाजा लागून गेलं मित्रांनो. तर सिकंदर शेख वरती विजय मिळवणं इतका सोपं नाही मित्रांनो, पण विशाल बंधू पैलवान हरियाणाने एक करून दाखवलं मित्रांनो. भल्या भल्या पैलवानला जमलं नाही, पण हे विशाल पैलवान कोण होता मित्रांनो, याला पहिल्यांदा मी रात्री बघितलं व्हिडिओ मध्ये ना. हा पैलवान आता पूर्ण दुनियामध्ये चर्चेमध्ये आला मित्रांनो. विशाल बंधू पैलवान हरियाणाचा एक तुफानी पैलवान. येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला पैलवानच्या कुस्त्या जास्त दिसतील मित्रांनो असं वाटतंय मित्रांनो, कारण सिकंदरवरती विजय मिळवला आणि पूर्ण दुनियामध्ये व्हायरल झाला मित्रांनो. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, या कुस्तीमध्ये सिकंदर शेखवरती विजय मिळवला ते बरेच लोक कमेंट करत होते त्या व्हिडिओमध्ये, एक कुस्ती रॉंग झाली, पण कुस्ती रॉंग नाही झाली. या कुस्तीमध्ये विशाल बंधू विजय झाला मित्रांनो. व्हिडिओ सिल्प युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपले गावाकडचे कुस्ती मैदान व्हिडिओ बघण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व मित्रांचे निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.